आता च्या संदर्भानं मग ते कोणत्याही घटकाचं आंदोलन असो ते कर्मचाऱ्यांचं आंदोलन असो वंचितांचं असो किंवा अन्याय अत्याचाराच्या बाबतीतला असो शिक्षकांचं असो शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा असो राज्य कर्मचाऱ्यांचा असो की जरंग्यासारख्यांचा असो सगळ्यांसाठी एक नियमावली तयार झालेली आहे ते रूल नोटिफाईड झालेले आहेत आणि आम्ही ज्यावेळेस अर्ज केला होता की जरंग्याला देऊ नका तेव्हा रूल नोटिफाईड झालेले नव्हते रूल नोटिफाईड झाल्याच्या नंतर जरंग्यांनी जे आहे अर्ज केला त्या अर्जाला संबंधित वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी जे आहे कायदेशीर दृष्ट्या रूल्सच्या आधारे म्हणजे सांगायचं म्हणजे तर नऊ घंट्यासाठी नऊ घंट्यासाठी नऊ घंट्यासाठी एक घंटा दोन घंटा तीन घंटा चार घंटा पाच घंटा सहा घंटा सात घंटा आठ घंटा नऊ घंट्यासाठी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत जी आहे रितसर रूलप्रमाणे शर्ती आणि अटीच्या आधारे जे आहे ते आंदोलन करू शकतात अशी अशी परवानगी दिलेली आहे आता ते शर्ती आणि अटीमध्ये तिथं काय बस्थान मांडून रात्रीची झोप काढता येत नाही हा कायदा आहे त्याच्यानंतर तिथं जे आहे तुम्हाला म्हणजे जेवणाची सामुग्री तिथं शिजवता येत नाही हा कायदा आहे त्याच्यानंतर तिथे तुम्हाला संख्या आहे पाच हजार तीन हजार जे काय असेल ते कारण तुम्हाला सांगतो तिथं अगोदरही दुसऱ्या काही संघटनांची लोक आंदोलन करत आहेत जसं की पोलीस भरतीचे बेरोजगार मुलं आंदोलन करत आहेत त्या मुलांनी सुद्धा आम्हाला फोन केला ते म्हणे की सर आम्ही वीस लोक उपोषण करतोय हे माणूस येऊन आमच्यावर आमच्या टेंटच्या बाबतीत काही त्रास होऊ नये म्हणून आम्ही पोलिसांना सांगितलं <coughs> सांगायचं तात्पर्य स्पष्टपणे शर्ती अटींचं उल्लंघन का करता येणार नाही जरंग्याला का करता येणार नाही त्याचं कारण माननीय उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तींच्या पीठाने स्पष्टपणे जे निर्देश दिलेले आहेत या नोटिफाईड झालेल्या रूलच्या अनुषंगाने या रूलच्या विरुद्ध जाऊन जरंग्याला काहीही करता येणार नाही आणि मी तुम्हाला सांगतो ह्याच कारणानं जरंग्या वारंवार जो आता व्यक्त होत आहे की नाही आम्हाला एका दिवसाचा नाही आम्हाला म्हणजे दिवस म्हणत आहे दिवस नाही दिलेले जरंगे दिवस एक दिवस सुद्धा पूर्ण नाही आहे कायद्यामध्ये फक्त नऊ वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत संध्याकाळी आहे सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा पूर्ण दिवस होत नाही दिवस किती वाजता पहाट होते आणि संध्याकाळ किती वाजता होते दिवस म्हणजे चोवीस घंट्याचा असतो आणि सांगायचं तात्पर्य एका दिवसाला आपण चोवीस तास मोजतो त्यापैकी नऊ घंटे फक्त जरंग्याला आंदोलनाचे दिलेले आहेत आणि म्हणून जरंग्यांनी कोणत्याही परिस्थितीत कायद्याचा भंग होऊ नये आणि भंग करण्याची भाषा जरंगे करत आहे म्हणून मी आझाद मैदानातील वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना आपल्या माध्यमांमध्ये आलेल्या वृत्ताच्या आधारे माध्यमांमध्ये आलेल्या व्हिडिओच्या आधारे मी विनंती करत आहे की तो परत तीच भाषा बोलत आहे की आम्ही आझाद मैदानात गेल्याच्या नंतर मी अमरण उपोषण करणार उठणार नाही अशा प्रकारची भाषा जरंगे करत आहे जे उच्च न्यायालयाच्या निर्णयाचं उच्च न्यायालयाने दिलेल्या डायरेक्शनचं सरळ सरळ जे अवमान आहे त्याचबरोबर स्टॅट्युटरी कंटेंट सुद्धा आहे म्हणजे एखादा कायदा मान्य राज्यपाल महोदयांनी स्वाक्षरीत करून लागू केल्याच्या नंतर त्या कायद्याचा भंग खुलेआम करू अशी अशी भावना व्यक्त करणे किंवा तशा प्रकारच्या कृती सामोरं जाणे किंवा म्हणणे की इथे थांबा तिकडे थांबा एक किलोमीटर थांबा आणि काहीतरी अघटित घडवण्याचा परत डोक्यात काही पर का प्लॅन आहे का हे सुद्धा वरिष्ठ पोलीस निरीक्षक आझाद मैदान यांनी लक्षात घ्यावं कारण लक्षात ठेवाय हाच तो माणूस आहे उद्या जर झाके नाईक सारखा जर आझाद मैदानात काही घडलं तर हाच तो माणूस जिम्मेदार पकडावा कारण अंतरवाली सराटीमध्ये हाच तो माणूस जिम्मेदार होता आणि वारंवार असे गैरकृत्य करण्याची भानगड हिंसक आंदोलन करण्याची सवय त्या माणसाला लागलेली आहे की काय असा मोठा या माणसाला अटक झाल्याच्या नंतरच जे आहे रितसर चौकशीमध्ये जे आहे या प्रकरणाच्या बाबतीत सखोल अभ्यास होऊ शकेल आणि सखोल जे आहे या निमित्तानं काय याचा रोल आहे हे निष्पन्न होऊ शकेल त्याच पुढे जाऊन मला तुम्हाला सांगायचं आहे की हे आंदोलन जरंगेचं आहे की एक आंदोलन राष्ट्रवादी काँग्रेसचे वयवृद्ध पुढारी शरद पवार यांच्या पक्षाचं आहे याचं उत्तर शरद पवारांनी द्यावं असे असं देखील मी शरद पवारांना आव्हान करतो शरद पवार तुम्ही ज्या प्रकारे म्हणजे मंडल यात्रा तुम्ही काढून दाखवली तुमचे प्रवक्ते मोठे मोठे भाषणं करतायत की खऱ्या ओबीसीना टिकटं मिळाले पाहिजे मग ही जी तुमची माणसं आहेत तुमच्या पक्षामध्ये जातीवाद आहे का कारण शरद पवार तुमच्या पक्षातले तुमचे प्रवक्त्यांची भाषणं माझ्याकडे ते म्हणतात की खऱ्या ओबीसीनाच टिकटं मिळाली पाहिजेत मग आणखीन तुमच्या पक्षातलेच मराठा समाजाचे मी नावं घेतो ते नावं बघा जे पुढारी आहेत त्याच्यामध्ये काही बहुजनही असतील परंतु जे पुढारी आहेत त्यांची नावं घेतो मला सांगा बजरंग सोनवणे हे खासदार आहेत हे कोणत्या पक्षाचे आहेत तुम्हा पत्रकारांना माहिती आहे शरद पवार गटाचेच आहेत ना त्यानंतर मला सांगा राजेश भैया टोपे बघा अन्नदान करणं योग्य आहे परंतु सांगून करा ना की अन्न दिलं पाहिजे नाश्ता दिला पाहिजे आमचं म्हणणं नाही की तुम्ही कुणाला चारावं आणि हो, कुणाला नाही चारावं हो, पण डक्या की राजेश भैया बोलो राजेश भैया बोलो राजेश भैया त्याचबरोबर मला हे म्हणायचंय रोहित पवारांची टीम मीडिया टीम काय काम करतीय रोहित पवारांची मीडिया टीम काय काम करतीय त्याचबरोबर तुम्हाला सांगतो जे क्षीरसागर आहेत संदीप क्षीरसागर यांच्या भेटीचं औचित्य काय ह्यांच्या भेटीचं औचित्य काय ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता जे जरंगेसोबत लोक चालत आहेत किंवा गाड्यांमध्ये आहेत या गाड्या ज्या आहेत माझं म्हणणं आहे की हे जरंगेसोबतच जे आहे मी तुम्हाला पूर्वी म्हणत होतो हे पॉलिटिकल अजेंडासोबत पॉलिटिकली चालवलेली ही रॅली आहे आणि मला हे म्हणायचं आहे की ही रॅलीचं जे भविष्य आहे या रॅलीचं जे अंत आहे माझं हे म्हणणं आहे की है या रॅलीचा अंत हिंसक जर झाला या रॅलीचा अंत जर हिंसक झाला तर ह्या सर्वस्वी जबाबदार जरंगे असेल त्यासोबतच ही जेवढ्या लोकांची मी नावं घेतली ती नावं ती नावं सुद्धा त्यामध्ये तितकेच त्यांच्या त्यांच्या पात्रतेनुसार पात्र असतील हे सुद्धा मला डंकेकी चोटपे सांगायचे त्या पुढे जाऊन मला हे बोलायचंय की जरंगेच्या मागणीच्या बाबतीमध्ये विवेक बुद्धी असलेलं कोणी सुद्धा जरंगेच्या बाजूने बोलायला तयार नाही परंतु आतड्यातल्या कातड्याचं राजकारण करणारे ज्या प्रकारे जरंगेनं काल परत मुख्यमंत्री महोदयांचा अपमान केलं अगोदर महिलांचा अपमान केला त्याच्या अगोदर लोकांच्या आया बहिणी काढल्या तुम्हाला माध्यमांच्या लक्षात आलं नाही काल जरंगे बोलताना काय बोलला जरंगे बोलला कोणत्या रक्ताचे आहेत कोणत्या रक्ताच्या आहेत मला सांगा कोणत्या रक्ताच्या आहेत अशा प्रकारचं अपमानास्पद बोललं महिलांच्या बाबतीत अपमानास्पद बोललं याच्यावर आता तरी माझी मी गुणरत्न मी गुणरत्न माझी ताई संसदरत्न आहे सुप्रिया ताई संसदरत्न आहे ती आणि मी गुणरत्न ताई तुमचा भाऊ गुणरत्न मागणी करत आहे तुम्ही या वक्तव्यांचा निषेध करणार आहेत की नाही शरद पवार गट निषेध करणार आहे की नाही आणि म्हणून जरंगे ढरता बी बरंगेच्या कथिनिवानी करणीमध्ये खूप फरक आहे मी म्हणेल एक डायलॉग जरंगेच्या या मुंबईमध्ये येण्या बाबतीमध्ये एक गाणं आहे झलक दिखला जा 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 दिखला अरे जा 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 झलक दिखला जा देख जरंगे बात तो ऐसी है ना कि अनशन करना आंदोलन करना इस भारत के संविधान की जो है डेमोक्रेसी में दिया हुआ अधिकार है इसका मतलब यह नहीं है कि आते बराबरी अपन गैर कुछ मांग रहे हो इसके पहले भी मांगा गया था कि एट्रोसिटी का कानून रद्द कर दो एट्रोसिटी का कानून रद्द कर दो एट्रोसिटी का कानून रद्द कर दो जरंगे हो सका क्या एट्रोसिटी का कानून का रद्द हो सका क्या एट्रोसिटी का कानून रद्द हो सका क्या एट्रोसिटी का कानून रद्द फिर आगे जाके बोलता हूं जरंगे सर जर जरंगे नियति मध्य खोट नहीं तर जरंगे सम्माननीय माजी न्यायमूर्ति शिंदे साहेबांची जी समिती आहे त्या समितीवर वाद आहे समिती ही संविधानिक दृष्ट्या योग्य की अयोग्य परंतु अशा समिती जी समिती आहे त्या समिती समोर बोलावणं आल्याच्या नंतर सुद्धा जरंगे गेला का जरंगे म्हणतो ना की शिंदे समितीनं खूप चांगलं काम केलं मग काम काम केलं तर मग जरंगे तिथे जाऊन आपलं मत काम मांडत नाही हा सगळ्यात मोठा मी प्रश्न विचारतो आणि त्या पुढे जाऊन जरंगे जो म्हणतो गॅजेटचा आधार वेगवेगळ्या गॅझेटचा आधार शिंदे समितीला हे बऱ्यापैकी माहिती आहे म्हणूनच हे ऑब्झर्वेशन असावेत की व्यक्तिगत माहिती नसल्यास सरकार आरक्षण देऊ शकत नाही का देऊ शकत नाही हे मी तुम्हाला अगोदरही सांगितलं की माधुरी पाटील विरुद्ध कास कुटीनी कमेटी ठाणे या समितीच्या जजमेंटमध्ये सुप्रीम कोर्टाने क्लिअर केलेलं आहे की जोपर्यंत अफिनिटी टेस्ट होत नाही जोपर्यंत विजिलन्स टेस्ट होत नाही जोपर्यंत सगळ्या पुराव्यांची बारकावीनं तपासणी होत नाही तोपर्यंत आजोबाला जरी प्रमाणपत्र मिळालं तर नातवाला मिळू शकत नाही बापाला मिळालं ले, तरी लेकाला मिळू शकत नाही जोपर्यंत ती तपासणी होत नाही त्याच्यामुळे तू कोण लक्के गया है ऐसा कोण तू क्या गया है ग्या तू हर किसी ने मैं ये नहीं कहूंगा कुनल अपमान कराए नहीं लेकिन हर किसी ने वही बोलना चाहिए भारत के संविधान ने औकात में दिया है हर किसी ने वही बोलना चाहिए जो भारत के संविधान ने अपनी औकात में दिया है उसके अलावा कुछ नहीं बोलना चाहिए कानून नहीं समझता है तो किसी से समझ लेना चाहिए लेकिन गैर कानूनी मांग करना ये भी एक षड्यंत्र का पार्ट है मनुन मतलब तुम्हारा संगाइस है कि जरंगे की जी मांगनी है ती शिंदे समितीच्या अहवालावर सुद्धा मान्य होऊ शकत नाही आणि ही गोष्ट प्राखर्यानं मी सांगतो की राधाकृष्ण विखे पाटील राधा कृष्ण विखे पाटील राधा कृष्ण विखे पाटील हे लक्षात घ्या की जर शिंदे समितीचं असं ऑब्झर्वेशन आहे तर त्या आधारावर कुणबी मराठा मराठा कुणबी सुद्धा एकत्र करता येणार नाहीत कारण जयश्री पाटील विरुद्ध मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने पाच न्यायमूर्तींच्या पाच न्यायमूर्तींच्या पीठाच्या संदर्भानं दिलेला निकाल आहे त्याच्यामुळे कुणबी मराठा मराठा कुणबी हे एक एक तत्व होऊ शकत नाही आणि त्याचबरोबर गॅझिटरच्या आधारे गॅझिट गॅझिटरच्या आधारे संदीप माननीय न्यायमूर्ती शिंदे साहेबांच्या रिपोर्टच्या आधारे अशा प्रकारे आरक्षण देता येणार नाही मी जसं म्हणालो झलक दिखला जा आजा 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 झलक दिखला जा जरंगे जे कायदे जे कायदे वंचितांसाठी आहेत जे कायदे आरपीआय साठी आहेत जे कायदे भटक्या विमुक्तांसाठी आहेत जे कायदे आमच्या कुडमुड्या जोशी ब्राह्मणांसाठी आहेत जे कायदे आमच्या पारधी भावांसाठी आहेत आंदोलनासाठी तेच कायदे तरंग्याला लागू आहेत जरंगा त्याच्यापेक्षा मोठा नाही आहे त्याच्यामुळं जरंगेचं हे सगळं जे चाललेलं आहे जरंग्याची मागणी मान्य होऊ शकत नाही आणि तुम्हाला त्या समोर त्यासोबतच सांगतो जरंगेला कायद्याचं बंधन आहे कायद्याचा